हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की ब्लाऊजला रेग्युलरप्रमाणे जसा गोट घालतो तसा गोट न घालता योग्य फिनिशिंगसह गळ्याचं फिनिशिंग कसं करायचं ते. तर दरवेळेस आपण काय करतो की ब्लाऊजला नेहमी गोट घालतो, पण काही कस्टमरला गोट आवडत नाही, तर त्यांना गोटपट्टी लावायची असते, म्हणजे जी फिनिशिंगची आतमधली पट्टी असते ती पट्टी. आणि काही ब्लाऊजचं जे कापड असतं ते कडक असतं किंवा धागे निघणारं असतं, अशा वेळेस गोट लावायला खरंच खूप प्रॉब्लेम येतो. तर अशा वेळेस आपण आतल्या बाजूने गोटपट्टी लावू शकतो. ती कशी लावायची तेच ही ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता ही पट्टी बनवण्यासाठी मी इथे तुम्ही पाहिलं आहे, जसं आपण गोटपट्टीसाठी तिरकस पट्ट्या कट करून घेतो त्याच पद्धतीने मी ह्या तिरकस पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत तिरकस कापडामध्ये. आणि आता जसं आपण गोटपट्टीसाठी पट्ट्या जोडतो त्याच पद्धतीनं पट्ट्या जोडायच्या आहेत. अशा तिरकस पट्ट्या ठेवायच्या आहेत आणि तिरकस पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. आता या पट्ट्यांनाही योग्य फिनिशिंग यावी यासाठी आता ही टीप मारल्यानंतर आतल्या बाजूने पण पट्टीला एक फिनिशिंगसाठी जिथं जॉईंट दिलाय त्याच्याबरोबर सेंटरवरती एक टीप मारून घ्यायची आहे. त्याने गोटला फिनिशिंगही छान येतो आणि तिथला भाग जिथं आपण जॉईंट दिलेला असतो पट्टीला तोही जाडसर दिसत नाही. तर तुम्ही ते व्यवस्थित पाहून घ्या की मी दोन पट्ट्या जोडल्यानंतर जो मधला जो सेंटरचा कापड आहे त्यालाही वरच्या बाजूने एक टीप दिलेली आहे, त्यामुळे तो जाड भाग दिसणार नाही. आता ही पहा, अजून एक पट्टी मी अशाच पद्धतीने तिरकस जोडून घेत आहे. एक्स्ट्राचा थोडासा पुढचा जास्तीचा भाग असेल तर तो कट करून घ्यायचा आणि थोड्या भागावरती मग टीप मारायची. आता ही मी इथे पूर्ण अशी तिरकस पट्टी कट केलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूया आता पट्टी जोडायला. तर आता पट्टी जोडताना काय करायचं की सगळ्यात आधी ब्लाऊजचं गळा बघून घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा, कारण फ्रंट पार्टचा गळा एकसारखा झाला पाहिजे, नाहीतर फ्रंट पार्ट कमी जास्त होऊ शकतो. तर अशा वेळेस योग्य फिनिशिंग झाली की नाही ते पाहून घ्यायचं आहे. आता सेंटरला मी थोडंसं पट्टीला कट देऊन सारखं करून घेते आणि मग ही पट्टी बरोबर अशी सेंटरला मधोमध जोडून घेत आहे. आता मी एका बाजूने टीप नाही मारलेली, जसं मी गोट घालते त्याच पद्धतीने पट्टी बरोबर मी सेंटरला जोडून घेतलेली आहे आणि मग ही पट्टी ब्लाऊजचं जसं आपण गोट लावताना ठेवतो त्याच पद्धतीने मी ही व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे. आता इथे पाहायचं आहे, बरोबर सेंटरला मी फोल्ड केलेला आहे. पट्टीच्या एका बाजूचं टोक आणि दुसऱ्या बाजूचं टोक एकमेकांवर व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावरती एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडायची. क्वार्टरपेक्षाही कमी एक सूत किंवा दोन सूत अशी शिलाई मार्जिन सोडून ही पट्टी एकदम व्यवस्थित गळ्याला जोडून घ्यायची आहे. पण जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं, बॅक साईडचा गळा आपण अगोदर कट केलेला असतो, पण फ्रंट साईडचा गळा कटोरी जोडल्यानंतर थोडासा चेंज होतो, कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे फ्रंट साईडच्या गळ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, आपल्याला हवा तेवढा आहे, उंची घ्यायची आहे आणि नंतर पट्टी जोडायला चालू करायची आहे. कारण जर आपण पट्टी जोडली आणि नंतर गळा जर खाली वरती झाला तर मग ते गोटपट्टी छान वाटत नाही, म्हणून गळा अगोदरच व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि मग ही पट्टी पूर्ण गळ्याला अशा सावकाश पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आता पाहू शकता आपण ही पट्टी जोडत दुसऱ्या टोकाला आल्यानंतर हाफ इंच पट्टी ठेवून कट करायची आणि नंतर ती आतल्या बाजूने घेऊन त्यावरती ही टीप मारून घ्यायची आहे. आणि नंतर आता ही जी पट्टी आहे आपण जसं गोट घालतो तशी न घालता ही जी पट्टी आहे ही पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची आहे ब्लाऊजच्या, इथे पाहू शकता. आणि ही तिरकस पट्टी कापलेली आहे त्यामुळे फोल्ड केल्यानंतर ही ब्लाऊजच्या गळ्याचा आकार चेंज होत नाही. ही पट्टी पूर्ण आतल्या बाजूने घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला झूम करून दाखवते मी पट्टी पूर्ण कशी आतल्या बाजूने घेतलेली आहे आणि मग त्यावरती अगोदर एकदम कडेवरती टीप मारत आहे, किंवा तुम्ही ही पट्टी आतमध्ये घेऊन डायरेक्ट आतल्या बाजूने हात शिलाई पण करू शकता किंवा डबल मशीनने शिलाई मारू शकता. पण मी आता इथं एकदम किनाऱ्यावरती व्यवस्थित टीप मारून घेत आहे. गोट घालताना आपण अर्धा गोटचा भाग वरती येतो, म्हणजे गोटचा भाग वरती येतो, पण इथे तसं होत नाही, एकदम प्लेन असं ब्लाऊजला फिनिशिंग येतं आणि लेटेस्ट शक्यतो गोट कुणी वापरत नाही आता, अशा पद्धतीचंच ब्लाऊजला फिनिशिंग सर्वांना हवं असतं, म्हणून खास हा व्हिडिओ माझ्या मैत्रिणींसाठी बनवलेला आहे. आणि सरळ पट्ट्यांमध्ये जर ही पट्टी कापली तर मग गळ्याचा आकार चेंज होतो. इथे पाहू शकता किती योग्य फिनिशिंगसह आपला गळा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आता आपण बाहेरच्या बाजूने गळा पाहिलाय, पण इथं आपण आतल्या बाजूने पाहू शकता किती योग्य फिनिशिंगसह एकदम पट्टी व्यवस्थित लागली गेलेली आहे आणि कुठंही